जून महिना संपत आला तरी जुन्नर तालुक्यात पावसाने अपेक्षित अशी हजेरी लावलेली नाही. हवामानाच्या या लहरीपणामुळे आधीच कर्जापायी कंबरडे मोडलेला बळीराजा आणखीनच खाईत लोटला जातोय. त्यातच खरीप हंगामासाठी मंचर कृषी उत्पन्न बाजारात मोठ्या संख्येने बटाट्याच्या ज्योती वाणाची आवक झाली आहे. मात्र पावसाने उघडीप दिल्याने या बटाटा वाणाकडे शेतकरी बांधवांनी पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. पाहुयात आपला आवाजचे संपादक रायचंद शिंदे यांनी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचा घेतलेला हा आढावा.
पाऊस नसल्यामुळं बेन लागवडीला शेतकरी जास्त येत नाही. त्यामुळं पाऊस जर असेल तरच याची लागवड होऊ शकते. पाऊस जर नसेल तर कोरड्यात बटाटा लागवड होणार नाही. तरी शेतकरी म्हणजे मार्केटला बेन खरेदी करता आलेले आहेत.
पावसाची वाट पाहतोय, पाऊस तर अजिबातच नाही, परिस्थिती अवघड आहे. आणि बट्ट्याचं बियाणं न्यायला आलो आम्ही इथं, आणि बियाणं लय महाग आहे आणि ते परवडत नाही शेतकऱ्याला, घेणंसुद्धा अवघड आहे.
परिस्थिती अशी आहे की एक तर पाऊस नाही आहे, दुसरी गोष्ट शेतकऱ्यांकडं मागच्या वर्षाप्रमाणे पैसे नाही आहेत, त्याच्यामुळं बटाट्याची विक्री जी आहे ती 20 ते 22% आहे. पाऊस जरी पडला तर ती 40-45% पुढं जाणार नाही, कारण मुळात शेतकऱ्यांकडं पैसे नाही आहेत. त्यामुळं ह्या हंगामाला 100% बटाट्याला मार बसेल.
दरवर्षी आम्ही नेहमीप्रमाणे बटाटे लावतो, पण यावर्षीसुद्धा लावायची इच्छा होती, पण पाऊस पडत नाही. 12 एकर क्षेत्र आहे, पण ते 12ची 12 एकर क्षेत्रामध्ये बटाटे लावायचे. इथून मागं 2-3 वर्ष लावलं, चांगले पैसे मिळाले, पण गेल्या वर्षापासून काय पैसे मिळत नाही. मस्त इच्छा आहे बुवा इथून बियाणं न्यावा, शेतकरी बटाटे लावा, पण पैसे होत नाही पुरापूर, म्हणून धाडस होत नाही. दुष्काळी कारणामुळं आमचं क्षेत्र म्हणजे जिरायत आहे. पाऊस आला तर भरपूर पिकतं, नाही आला तर 2 वर्षापासून कांदा पण पिकत नाही.
मी आता या बाजारात बटाट्याचं बेणं घेण्यासाठी आलेलो आहे. परंतु एकंदरीत सरासरी पाहता तर ह्या वर्षी पावसाचं प्रमाण हे कमीच आहे दरवर्षीच्या मानाने. आता जून महिना संपत आलेला आहे, तरीसुद्धा पावसाचं काही प्रमाण म्हणावं असं इतकंसं नाही आहे. तरी पण एक आता शेतकरी म्हणून आपल्याला दरवर्षी काहीतरी शेतात पीक घ्यावं म्हणून घ्यावंच लागतंच, ते तर पडून देता येत नाही. त्यामुळं बेणे घेण्यासाठी आलो आहे. पण आता एक शेतकरी म्हणून डेअरिंग म्हणून करायचं आहे, कारण जसं प्रमाण हवं होतं आपल्याला पावसाचं आणि एकंदरीत मार्केट हे जास्त असल्यामुळं डेअरिंग होत नाही. परंतु आपण एक शेतकरी म्हणून ते करायलाच पाहिजे की आपला धर्म आहे. शेतीमध्ये असा मानव असा राम तर राहिलेलाच नाही आणि लागवडही कमी आहे ह्या वर्षी. पाऊस कमी असल्यामुळं बटाट्याची लागवड अजून 20 ते 30% झालेली आहे. पण अजून काय होण्याच्या आणि डेअरिंगसुद्धा करू शकत नाही आपण.
गेले 10 वर्षाचे जर बाजारभावाची तुलना केली तर अतिशय निचांकी भाव यावर्षी बटाट्याचा या ठिकाणी निघालेला आहे. 850 रुपयापासून 1000 रुपये क्विंटल हा जवळपास गेले 10 वर्ष कधीच भाव नव्हता, असा भाव या ठिकाणी आत्ता चालू आहे. एवढा कमी भाव असूनही अतिशय खरेदीदारांची कमी या ठिकाणी प्रतिसाद आहे. त्याला कारण की लोकांकडं पैसे नाही आहेत, खरेदीची शक्ती राहिलेली नाही आहे. नोटाबंदीनंतर जे सगळ्या मार्केट कमिट्यांमध्ये जो महामंदीचं वातावरण आहे त्याचा परिणाम इथे पण जाणवतो आणि त्याचा परिणाम असा आहे की आज आपल्याला इथे खरेदीदार दिसत नाही.
गेल्या 2 वर्षामध्ये म्हणजे आत्ताचं 17-18 हंगाम चालू आहे, या 16-17 आणि 15-16 ही 2 वर्षे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय हलाखीची गेलेली आहेत. कारण कुठल्याच शेतीमालामधून शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. मग आज कांद्याचा देखील तसाच विषय आहे आणि बटाट्याच्या बाबत तसं आहे की जो खर्च शेतकऱ्यांनी केला तो देखील त्यांचा भागला नाही. ही मागच्या 2 वर्षात 15-16 आणि 16-17ची परिस्थिती आहे. यावर्षी देखील गेल्या वर्षीच्या तुलनेत पाऊस चांगला झाला आहे आता जून महिन्यामध्ये. यापूर्वी असा मृग नक्षत्रामध्ये एवढा पाऊस होत नव्हता. आता जवळपास 150 मिलीमीटरच्या पुढे पाऊस या काही भागामध्ये झालेला आहे, जिथं बटाटे लागवड आता होणार आहे तिथं. परंतु लोकांची मानसिकता बटाटे लावण्याकडे नाही, कारण एवढा मोठं भांडवल त्या ठिकाणी एकरी जर 50,000 रुपये भांडवल लागत असेल आणि तेवढं भागत नसेल तर बटाटे लावायला शेतकरी काही कोणी त्या ठिकाणी तयार नाही. दुसऱ्या बाजूला की गेल्या महिन्यापूर्वी ऊसाची आधारभूत किंमत ही टनाला जवळपास 250 रुपयांनी त्या ठिकाणी वाढलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा एक कल अशा प्रकारचा आता आहे की आपण जर ऊस लागवड केली तर आपल्याला कमीत कमी टनाला त्या ठिकाणी 2500 रुपये आपल्याला भाव त्या ठिकाणी मिळत. गुऱ्हाळवाले देखील भाव मोठ्या प्रमाणावरती 3-3 हजार रुपयापर्यंत त्या ठिकाणी देत आहेत. मग अशा परिस्थितीत बटाटा का लावायचा हा एक महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये आहे. दुसऱ्या बाजूला गेल्या वर्षीच्या तुलनेत बेण्याचे बाजारभाव बटाट्याचे हे कमी आहेत आणि यावर्षी म्हणजे कमी असताना देखील लोकांचा कल त्याच्याकडं त्या ठिकाणी नाही आहे, हे प्रमुख कारण त्या ठिकाणी आहे. असं एकंदर आमचं ऑब्झर्वेशन याच्यामध्ये आहे. नियमनमुक्तीचा निर्णय शासनाने केला की शेतकऱ्यांना माल यापूर्वी बाजार समितीच्या एरियामध्ये आणावा लागायचा, परंतु आता बाजार समितीच्या बाहेर देखील तुम्ही तुमच्या मालाची विक्री करू शकता किंवा खरेदी देखील त्या ठिकाणी बांधावू शकता. मार्केट कॅम्पसच्या बाहेर जर खरेदी विक्री झाली तर त्याला मार्केट फी वगैरे काही आकारली जात त्या ठिकाणी नाही. मग तेथे देखील काही शेतकरी असा विचार करतात की थेट ह्या मार्केटमधून काही बेणं घेण्यापेक्षा काही लोक पंजाबवरून देखील किंवा अन्य भागामधून जिथून जिथून त्यांना बटाट्याचं बेणं हवा असतं तिथून बटाटा ते मागवतात. याच तालुक्यामध्ये या पूर्व कालखंडामध्ये एक देखील कोल्ड स्टोरेज नव्हतं, परंतु आता 2 कोल्ड स्टोरेज निर्माण झालेले आहेत आंबेगाव तालुक्यामध्ये. तर ह्या कोल्ड स्टोअरमध्ये त्या कोल्ड स्टोअर मालकांनी किंवा काही शेतकऱ्यांनी थेट तिकडच्या भागातून पंजाब असेल किंवा हिमाचल असेल या प्रदेशातून बेणं आणून त्या ठिकाणी ते टाकलेलं आहे. त्यामुळं तिथून नेमकं किती बेण्याची विक्री झाली हे काय आम्ही त्या ठिकाणी सांगू शकत नाही. त्यामुळे इथल्या मार्केटमधल्या व्यापाऱ्यांना देखील नेमकं सांगता येणार नाही का किती बेणं त्या ठिकाणी गेले. आपण ज्यावेळी गावोगावचा आढावा घेऊ लागवडीनंतर त्याचवेळी आपल्याला कळेल की बटाट्याची लागवड कमी झाली किंवा जास्त झाली. परंतु एकंदर लोकांचा बाजारभाव गेल्या 2 वर्षात न मिळाल्यामुळं बटाटा लागवडीकडचा कल कमी झालेला आहे.
राज्यातील सर्वात मोठी बटाटा वाणाची जी मार्केट आहे मंचर, पुणे जिल्ह्यातलं सर्वात मोठं हे मार्केट आहे. या मार्केटमध्ये मी आता आहे. आपण पाहू शकतो मागं या ठिकाणी खूप मोठी या बियाण्याच्या ह्या सगळ्या थाप्या लागलेल्या आहेत, पोती भरलेली आहेत, पण पाऊस पडत नाही, त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांची आभाळाकडे डोळे लागलेले आहेत आणि पावसाची सगळे वाट पाहत आहेत. खरीप हंगामामध्ये सर्वात जास्त या परिसरात लागवड होत असते बटाट्याची, पण ह्यावेळेस पाऊस नाही आहे. मागच्या 2 वर्षापासून शेतकरी मेटाकुटीला आहे, त्यामुळं खरेदीसाठी गर्दी दिसून येत नाही आहे आणि व्यापाऱ्यांनी ही खूप मोठी या मार्केटमध्ये ही आवक झालेली व्यापाऱ्यांकडे.
उत्तर भारतातून साधारण सिमलावरून ही सगळी सगळ्यात मोठी आवक होत असते या वाणाची आणि वेळेत जर पाऊस झाला नाही तर शेतकऱ्यांना खूप मोठ्या अडचणी येण्याची शक्यता आहेत आणि व्यापाऱ्यांनासुद्धा यातून तोटा होण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षीसुद्धा अशाच प्रकारे बियाणं आलं होतं, मागणी नव्हती, त्यामुळं या ठिकाणचा बराचसा वाण फेकून देण्याची वेळ आलेली होती. यावर्षीसुद्धा तीच परिस्थिती आहे. मागच्या 2 वर्षापासून शेतकरी अडचणीत आहे. एकीकडे सरकारची काही धोरणं आणि दुसरीकडे नैसर्गिक आपत्ती यामुळे शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. रायचंद शिंदे, Aapla Awaz, मंचर.